कोणत्या गावचे?
चांदवड.
चांदवड.
निसर्गाने एक पटन आता मार्केटमध्ये पटकन.
<laughs>
हा ना, शेतकरी माणसं मारावा तर फाशी आहे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde तुमचं सर्वांचं आपल्या किंग फार्मर यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत लाल कांदा आणि उन्हाळ कांद्याचे मार्केट. आज अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळचे चार वाजून गेले आणि आज जे लिलाव चालू आहे कांद्यांचे, जे लाल कांदा आत्ता जो चालू झाला आहे आणि जो उन्हाळ कांदा आहे जो मधलाच कांदा आजून पण चालू आहे काही शेतकऱ्यांचा, तर एकंदरीत दोन्ही कांद्यांचे आजचे रेट काय, आजचे भाव काय, तर हे सर्व जाणून घेऊ. ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. चला जाऊया आजचे भाव बघू आणि शेतकऱ्यांना विचारू कांद्यांचे कसे ॲव्हरेज वगैरे. आणि तर आजचे भाव बघू आणि ॲव्हरेज पण विचारू, एकरी काय भेटतं आणि यावर्षीचं परिस्थिती काय होती लाल कांद्यासाठी आणि उन्हाळ कांद्यासाठी. तर चला जाऊया आणि बघूया आजचे बाजार. लाल कांद्यांचा लिलाव चालू होता मित्रांनो, आज काय भाव गेला बघू शेतकऱ्यांना विचारू. आणि सं अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस लिलाव चालू होते संध्याकाळी चार नंतरचे. काय भाव दिले?
चौतीसशे चौतीस रुपये.
लाल का? कोणत्या गावचे?
चांदवड.
चांदवड.
निसर्गाने एक पटन आता मार्केटमध्ये पटकन.
<laughs>
हा ना, शेतकरी माणसं मारावा तर फाशी आहे.
गोल्टी जास्त निघाली का मालामध्ये?
दोन बिघाचा माल आहे, एक एकर.
एवढाच दोन बिघ्याचा माल एवढा.
हा, थोडं निघेल काय त्याला.
पावसाने झटका बसला का?
पावसाने खराब झाला.
ट्रॅक्टर तुमचा होता, काय भाव दिला?
हो, माझं माझं ते एकतीसशे नव्वद रुपये आणि हे पंधराशे छप्पन.
हा एकतीसशे का एकवीसशे?
एकतीसशे नव्वद आणि हे पंधराशे छप्पन.
एकतीसशे नव्वद. कोणत्या गावचे?
आणि परनेर नाही, आपलं सटाणा तालुका.
ता सटाणा तालुका.
हो,
ओके. किती लागला होता?
तो सहा एकर होता, त्याच्यात दोन टारले फेकून दिले आहे
का बरं पावसाने काढून ठेवला होता का पावसाने पहिला जाम केला होता?
पावसाने. नाही हो, पाय ला म्हणजे शेतामध्ये कांदा होता तो, तेव्हा जाम झाला.
हां, तेव्हाच जाम झाला होता
दोन टारले वावरात फेकून दिले,
का? <laughs> भरपूर नुकसान झालं.
भरपूर नुकसान झालं.
उन्हाळी प्लॉट आहे का नाही आता?
उन्हाळ्यात उळी म्हणजे लावायचं आहे आता, लागणे आहे, लागणी बाकी.
लागणी व्हायच्या.
कसे रोपं वगैरे चांगले आहे तिकडं?
रोप मर मर जास्त आहे
कोणत्या कंपनीच टाकलेत?
ते याच्यात पंचगंगा आणि आपलं हे बेला सीड.
पंचगंगाचा जास्त प्रॉब्लेम आहे असं वाटतंय मला, कारण भरपूर शेतकऱ्या
पंचगंगा दोघांचा प्रॉब्लेम, पाण्यामुळे प्रॉब्लेम झाला बुवा बियाणा.
पाऊस पाऊस पडला त्यामुळं.
हा प्रॉब्लेम.
हे दरवर्षी किती निघाता लाल कांदे तुमचे एकरी?
आमचे दहा ते पंधरा टाले.
एकरी मग
नाही, एकरी नाही, एकरी तीन साडेतीन.
आणि यावर्षी किती निघाले?
या वर्षी दोनच टाल्या निघाल्या, ते एक टाली फेकून दिली.
पूर्ण खराबच झाले.
हो.
आणि माल असाच राहतो सेम दरवर्षी का याच्यापेक्षा?
नाही, याच्यापेक्षा याच्यापेक्षा प्युअर माल असतो, सर्व माल असा निघतो, सर्व ह्या साईजचा माल असतो.
याच्यापेक्षा यावर्षी थोडा बारीक पडला.
या या असा मालच नाही सापडणार.
किती आणले तुमच्या गावचे? किती ट्रॉले आज
आता काही एवढं नाही, किरकोळ मा- माल आहे.
सध्या? कमीच आहे बुवा.
हो.
रोज येतं का तुमचं का आजच आले?
नाही, आता मागे मागच्या आठवड्यात आलो होतो. आता
मागच्या हप्त्यात काय गेलं?
मागच्या हप्त्यात बी अं, सव्वीसशे सत्तावन्न.
सव्वीसशेपर्यंत.
हा.
उन्हाळी कांदे काय भाव दिले शेवट?
शेवट ते मी छत्तीसशेपर्यंत विकले.
छत्तीसशे. आत्ता मागच्या महिन्यात का कधी त्याच्या अगोदर?
नाही, दोन महिने झाले. हां, दोन महिने झाले.
तांबाट्या वगैरे होत्या का नाही?
नाही, त्यामध्ये नाही कांदे.
फक्त कांदे करता. धन्यवाद. हा पण एक ट्रॉली, छोटी ट्रॉली आहे, त्यांना बघून घेऊ काय भाव आहे. क्वालिटी बघा तुम्ही कसं आहे. पावसाने सर्वच कांदे जांबाचे. काय भाव दिला मित्र?
पस्तीसशे.
पस्तीसशे. कोणत्या गावचे?
होते ना.
कोणता तालुका?
चांदवड.
चांदवड. किती निघाले ट्रॉली एकरी तुम्हाला?
काय काय
एकरी किती माल निघा माल निघाला?
एकरी म्हणजे आता विरळले एक बिघेचे.
हां, एक बिघ्याचा माल आहे का? हे शेवट आहे का एवढेच?
नाही नाही, आहे ना अजून.
अजून आहे का?
हो.
हा पहिल्यांदा आणला का आज?
हो.
अच्छा. पावसाने काय फरक पडला का यावर्षी कांद्यांना
पाऊस तर आमच्या का नव्हता झाला, पण थोडा झाला, थोडा बदल आहे.
दरवर्षीपेक्षा क्वालिटीमध्ये?
हां, क्वालिटीत बघितलं ते.
दरवर्षी किती निघतात बिघ्यामध्ये तुम्हाला आणि यावर्षी?
दोन ट्रॉली. एकच निघू राहील.
हा ना, फरक आहे मोठा.
कुठे?
त्यानंतर एक पिकअप मित्रांनो, क्वालिटी सेमच आहे आणि ते काय भाव गेला तो पण विचारून घेऊ. काय भाव दिला आप्पा? छत्तीसशे. कोणत्या गावचे?
चांदवड.
चांदवड. ओके. आजच आले का? कोणत्या गावचे, कोणता तालुका म्हणले? चांदवड ना?
म्हणजे बेनेवाडी गाव आहे चांदवड.
अच्छा. चॅनलचं नाव किंग फार्मर तेवीस. किंग फार्मर तेवीस
किंग फार्मर तेवीस. युट्यूबला ते काही चालू
यूट्यूबला.
काय?
हे तुमचे आहे का मित्र? काय भाव दिले?
सदोतीस.
सदोतीसशे. कमी तांब कांदे असल्या भाव जास्त जातो, कारण ट्रॉलीमध्ये जास्त कमी होतोय थोडा.
काय काय
ट्रॉली जर असते तर कमी भाव जात असं, आणि छोटे गाडीमध्ये असतं तर कमी जास्त भाव जातो. तुम्ही एकाच गावचे आहे का?
नाही नाही, बरोबर आहे.
चांदवड पण दोघांना एकच तालुका आहे.
हां, तालुका एकच आहे, गाव वेगळं आहे. एवढंच निघाले का अजून आहे? आहे का अजून?
एवढेच म्हणजे आठ पंधरा दिवसांनी थोडे थोडे काढत राहतो आम्ही, जसे काढायला तसे.
हां, म्हणजे जास्त नाही आणते एकखटी.
म्हणजे जसे हां,
जसे निघेल तसे.
हां, म्हणजे काढताना लगेच मार्केटमध्ये आणतो.
नाही, कापून थोडे वाळू द्यायचे, मग आणायचे.
हां, किती दिवस वाळून देतो?
चार पाच दिवस,
चार पाच दिवस. किती दिवस टिकतंय घरी जर ठेवले तर? म्हणजे आपले उन्हाळ उन्हाळ कांदे जसे राहते चार पाच महिने,
पंधरा दिवस जास्त. हे म्हणजे आता ते मालावर डिपेंड राहतं, जसा माल असतो तसं.
माल कसा आहे तरी अंदाजे
हो, माल टिकाऊ राहिला तर जास्त दिवस टिकतो, थोडासा हे राहिला तर कमी दिवस टिकतो असं.
तरी अंदाजे एक महिना राहतो का?
हो, राहू शकतो.
जास्त राहतो.
नाही, हे नाही टिकणार, कारण हे जास्त पाऊस आलेला आहे ना, पावसाने जास्त.
हां, पावसामुळे टिकत नाही जास्त.
म्हणजे आम्ही जेवढे मार्केटला आणतो ना, तेवढे घरी पडलेले असते आमचा खराब खराब माल डबल.
हां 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 खराब डबल निघतो मग. यावर्षी जास्त निघाले, भरपूर शेतकऱ्यांचा प्रॉब्लेमच झाला.
यावर्षी जास्त
दरवर्षी लावला राहता उन्हाळा लाल कांदे तुमचे?
आमचा म्हणजे महत्त्वाचं पिकच ते ना, आमचा कांदा पिकच.
लाल आणि उन्हाळ कांदे दोन.
अं, शक्यतो आमच्याकडे उन्हाळा नाही होत, पाण्याचा प्रॉब्लेम आहे आमच्याकडे, पाणी.
लाल कांदा जास्त. पाऊस कमी आहे का तिकडं?
पाऊस म्हणजे पावसाळा होतो, पण मग अशा आमच्याकडं पाट वगैरे नाही.
हां हां, पाण्याची सोय नाही म्हणजे जास्त.
हो, मोठमोठे धरणं नाही.
मग तांबाटी करत नसाल तुम्ही?
करतो ना, चांगले राहतं आमच्याकडे, जूनमध्ये लागवड होते होते.
तांबाटी राहते यावर्षी होती का? यावर्षी होती ना? पैसे झाले असतील
अं, नाही, एवढे काही विशेष नाही.
तरी चार चारशे पाचशेपर्यंत गेला असेल ॲव्हरेज.
हो हो, चला येऊ का?
हो, धन्यवाद. काय भाव दिला आप्पा? का हो? काय भाव दिला?
पाच एक.
किती का भाव दिला आप्पा तुमचं कांदे? किती?
पस्तीसशे.
पस्तीसशे. कोणत्या गावचे?
राम.
तालुका कोणता आहे?
एवढा.
देवळा. ओके. हे एकच ट्रॉली का? अजून पण कांदा आपल्याकडे?
हम्म?
अजून पण कांदा आहे घरी?
नाही, शेवट.
शेवट आहे का? किती निघाला ॲव्हरेज यावर्षी एकरी? जसं दरवर्षी निघतं तीन ट्रॉल्या, तर यावर्षी निघाला तेवढं?
नाही नाही तीन एकर मध्ये काय दोन ट्रॉल्या निघाल्या.
फक्त पावसामुळं जास्त जाम गेले.
पावसामुळे सात, जवळजवळ सात आठ ट्रॉल्या निघायला पाहिजे.
हा, म्हणजे खराब निघाला का निघालाच नाही माल तेवढा?
फक्त चांगला एवढा दोन ट्रॉल्या निघाला, बाकी खराब आहे.
खराब किती निघाला?
खराब भरपूर आहे ना, बाकी ॲव्हरेज लावा ना मग आठ ट्रॉल्या भरतात, त्याच्यातून चांगला दोनच निघाला.
हां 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 पावसामुळं अवघड आहे.
पावसामुळे.
उन्हाळा कांदा राहतो का आपल्याकडे
पुन्हा कांदा राहतो.
यावर्षी आहे का?
नाही, रोप खराब झाला, लेट लागा लागण रे डिसेंबर.
चालतंय. कोणती कंपनी होती रोपाची?
हम्म?
रोप कोणत्या कंपनीत टाकेल होतं उन्हाळा कांद्याचं?
पुन्हा कांदा पंचगंगाचं बाकी.
हा ना, दरवर्षी
नाही मग.
बाकी घरगुती राहतं. ठीक आहे, चालतं. किती भराल ट्रॉली अंदाजे?
बावीस बावीस क्विंटल.
बावीस क्विंटलपर्यंत. आणि किती किलोमीटर पडतं मार्केट तुम्हाला इकडून? मार्केट किती किलोमीटर पडतं?
तो पस्तीस किलोमीटर.
पस्तीस. कधी निघाले सकाळी?
इथं दीड दीड पावणे दोन तास लागले.
दीड पावणे दोन वाजता पोहोचले ते का? म्हणजे निघाले कधी? सकाळी निघाले होते का पार्टी?
हां, सकाळी.
शेवट उन्हाळा कांदा काय भाव दिला या महिन्या वर्षी तुम्ही?
उन्हाळा कांदा गेला तीन हजार चार चार शेवटचं पाचपर्यंत गेला.
शेवटपर्यंत, शेवटची पाचपर्यंत. चालतं, धन्यवाद. आणि मित्रांनो, ही दुसरी लाईन होती ती उन्हाळ कांद्याची होती. तर याचे काय रेट गेले ते पण जाणून घेऊ शेतकऱ्यांकडून थोडक्यात. जास्त खाद खराब झालेला माल दिसतोय, पण बघू एकंदरीत काय रेट गेला तो.
एक झाली.
काय भाव दिला आप्पा कांदा?
तो एकशे चाळीसशे.
एक्केचाळीसशे. उन्हाळा कांदा होता ना? उन्हाळा कांदा होता ना?
हा, सत्तेचाळीसशे सत्तेचाळीसशे.
शेवट आहे का आता? सत्तेचाळीसशे. कोणत्या गावचे?
साकोरा.
साकोरा, कळवण.
हे साकोरा.
साकोरा इकडे. हां, हो सर, चालतंय.
हा, वजन
संपला काय अजून माझा कांदा?
आहे अजून चार पाच ट्रॅक्टर.
चार पाच ट्रॉल्या भरपूर टिकला. काय वापरू त्या ठिकाणासाठी कांदा
हे काय पावडर टाकेल.
मालामध्ये जेव्हा पोळी मारते तेव्हा का? तर असं उन्हाळा कांद्याचा रेट आहे त्यांचा. काय भाव दिला आप्पा?
हा दिला पंचेचाळीस सत्तावन्न.
पंचेचाळीस सत्तावन्न.
हां,
फुल लेवल करून आणले.
फुल लेवल आणले.
कोणत्या गावचे?
सिद्धवड
सिंधुवाड. ओके.
येऊ खाली मावशी. येते पकडे का
किती माल बाकी आहे अजून आपल्याकडे?
आपल्या का अजून तीन ट्रॅक्टर आहे.
तीन ट्रॅक्टर.
हा, राईस शेवटचे आता
किती लागला होता टोटल?
लागले पाच बिघे.
पाच बिघेत किती निघाला मग ॲव्हरेज तुम्ही?
पाच बिघेत जवळपास हा सहावा सातवा ट्रॅक्टर आहे.
सात ट्रॅक्टर पाच बिघ्यामध्ये.
हा,
अच्छा. लाल कांदे होते का नाही?
आता लागले.
आत्ता लावले.
हा, आजच्या वाटे झाले.
हा ना,
अजून किती दिवस आहे आपल्याला?
पंधरा वीस दिवस, पंधरा वीस दिवसात निघतील.
हां, पंधरा एक दिवसात येतील.
चालतंय.
पण आता साईज धरली धरली घेऊन जाईल.
हां, पावसाचा काय झटका नाही बसला का हिवाळ्यात?
पावसात पावसात आज लागले ते.
पावसाळ्याच्या अगोदर लावले तरी भरपूर लेट झाले निघायला.
हा, त्यामुळे गमत आहे. हा हा
चालेल.
नाही.
हो, धन्यवाद. काय भाव दिला मित्र?
पंचेचाळीसशे.
पंचेचाळीस.
हॅलो, हा बोला ना, बोला ना.
उन्हाळा कांदा आहे आणि पंचेचाळीसशे दिला आहे एकंदरीत.
हा झालं ना. पंचेचाळीसशे, पंचेचाळीसशे.
सकाळच्या लिलावाला जास्त माल असतो मित्रांनो, संध्याकाळी काही एवढा काही माल नसतो. अशी परिस्थिती. माल लिलाव झाला झाल्या लगेच ट्रॅक्टर वगैरे जातं त्यांचं वजन करून आणि गाळ्यावरती खाली करण्यासाठी.
अठ्ठेचाळीस गेला मोडी.
काय भाव दिला आप्पा? एक्कावनशे एक्कावन्न बारा. कोणत्या गावचा माल आहे? लोणेर. उन्हाळा कांदा आहे ना? अजून किती माल बाकी राहिला?
एक दोन ट्रॅक्टर.
हा ना, किती लावला होता पूर्ण टोटल?
काय का?
सहा एकर. किती निघाला ॲव्हरेज एकरी उत्पन्न तुम्हाला?
पाच.
पाच साठ क्विंट ट्रॉल्या. अच्छा, भरपूर उत्पन्न दिलं. कोणतं बियाणं वापरलं तू? प्रसाद. चालतं. अशी परिस्थिती आहे मित्रांनो मालाची. शेतकऱ्यांचं जो कांदा आहे त्याला असा भाव भेटतोय एकंदरीत पिंपळगाव बसवंत येथे. मित्रांनो, हे लाल कांद्याचे भाव होते आजचे. आज अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळचे चार वाजून गेले आणि संध्याकाळचे हे लिलाव होते कांद्याचे, लाल कांद्यासाठीचे भाव होते. आणि हे पण इथं पण शेतकऱ्यांना लॉस आहे मित्रांनो. पावसामुळे भरपूर कांदा त्यांचा जाम झालेला आहे आणि जो ॲव्हरेज निघाला पाहिजे होतं एकरी ती निघाला नाही आणि भरपूर जवळपास साठ टक्के माल त्यांचा लॉसमध्ये आणि चाळीसच टक्के माल ॲव्हरेज मा भेटला आहे त्यांना. तर एकंदरीत असं मार्केट आहे आता लाल कांद्याला. बाकी तुमच्याकडे कसं आहे मार्केट किंवा तुमच्याकडे प्लॉट कसे होते कांद्याचे, लाल कांद्याचे, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. भेटू परत नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.